मात्र एस टी कामगारांना देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मात्र वेळ काढून नेण्याची जी भूमिका आहे सरकारची, या वेळ काढूपणाच्या धोरणामुळे, त्या भूमिकेमुळे आज संपूर्ण राज्यभर एस टी कामगार सर्व संघटना, श्रमिक संघटना एकत्रित येऊन आज आमच्या पदरामध्ये आमचं जे हक्काचं आहे, नवीन काही एस टी कामगार मागत नाही, जे हक्काचं आणि रखडलेलं आहे, गेली दोन हजार सोळापासून दोन हजार एकवीस पर्यंत एक टक्का जो वेतनवाढीचा दर आहे तो आजही तसाच आहे, त्याच्या प्रकारचा फरक काढलेला नाही आहे किंवा त्याला लागू केलेला नाही आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की एक टक्क्याची वार्षिक वेतनवाढ आहे ती तात्काळ त्याचा जो फरक आहे त्या फरकासह अदा करावी, ही आमची मागणी आहे. दोन टक्क्याचा राज्य सरकारला जो महागाई भत्ता दिलेला आहे अद्याप हा एस टी कामगारांना प्राप्त झालेला नाही, तोही राज्य सरकारप्रमाणे आमचा महागाई भत्ता करण्यात यावा. त्याचबरोबर शिंदे सरकारांनी जे आम्हाला हप्ते पाडून दिले, हप्ते पाडल्यानंतर साडेसहा हजाराची भरघोस वाढ केली, सर्व कामगार खुश झाला, आनंदित झाला आणि पाच हप्ते दिल्यानंतर पुन्हा ते हप्ते त्याच ठिकाणी थांबवण्यात आले. आज तागायत ते हप्ते सुद्धा आपल्याला भेटलेले नाही आहेत. आमची विनंती राहील की ते जे रखडलेले हप्ते आहेत ते प्रत्येक कर्मचाऱ्यांचा या सणापासून त्यांचे हप्त्यासह रक्कम देऊन कामगारांना त्या ठिकाणी संतोष देण्यात यावा. कारण कामगार हा पूर्णपणे उद्विग्न आहे, असंतोष आहे आणि म्हणून कामगारांमधला असंतोष दूर करायचा असेल तर जी जी देणी रखडलेली आहे ते देणी या ठिकाणी तात्काळ अदा करावी अशी आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत. आज तेरा तारखेला द्वारसभेच्या माध्यमातून आम्ही सर्व श्रमिक संघटना एकत्रित येऊन आपल्याला निदर्शनास आणतो किंवा आम्ही सांगू इच्छितो की जो घरभाडे भत्ता आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जे काही दहा वीस तीस टक्के आम्हाला द्यायला पाहिजे ते अजून दिलेले नाही आहेत. त्याचबरोबर आमचे जे स्थानिक पूरक भत्ते आहेत ते सुद्धा तसेच पडलेले आहेत आणि म्हणून आम्ही विनंती करतो की आमचे जे जे देणे आहेत, जरी तो आकडा मोठा असेल परंतु ते आम्हाला कधीही आत्तापर्यंत तरी महामंडळाने एक रकमी दिलेला नाही आहे आणि म्हणून ज्या पद्धतीने मागे हप्ते पाडलेले आहेत त्याच पद्धतीने सर्व जे काही आमचे रखडलेले देणे आहेत, महागाई भत्ता असेल, वार्षिक वेतनवाढ एक टक्का असेल, घरभाडे भत्ता असेल, या सर्वांच्या बाबतीमध्ये आम्ही विनंती करतो की या सणासुदीला जर का आमचं जे हक्काचं आहे ते हक्काचं जर मिळत नसेल तर कामगारांनी मागायचं पुढं जायचं कुठं आणि कोणाकडे त्याचं ही आमची व्यथा मांडायची. आणि म्हणून आज आम्ही या मुख्य गेटवर सर्व श्रमिक संघटना एकत्रित येऊन आमचे जे गाराणे आहेत, आमचे जे व्यथा आहेत ते आम्ही मांडत आहोत. आणि सरकारने आजच उपमुख्यमंत्री माननीय आदरणीय शिंदे साहेब यांच्याबरोबर संयुक्त कृती समितीची श्रमिक संघटनेची बैठक बोलावलेली आहे. आमची हीच इच्छा असेल की त्या ठिकाणी हा जो कामगारांचा पसरलेला असंतोष आहे, धुमसत आहे, हा असंतोष दूर करावा आणि ज्या ज्या मागण्या आमच्या रास्त आहेत, ज्या हक्काच्या आहेत, ज्या प्रशासन लेवलला मान्य केलेल्या आहेत, त्या मान्य केलेल्याच मागण्या.
सरकार दरबारी त्याचं आर्थिक जे काही देयक आहेत ती परिपूर्तता करावी आणि कामगारांच्या हातामध्ये जे मिळालं पाहिजे, कारण सगळीकडे बोनस भेटत आहे, आम्ही बोनससुद्धा मागितलेला नाही आहे, कारण आम्हाला जे काही हक्काचं आहे तुमचं सानुग्रह अनुदान आहे ते जरी दिलं तरी कामगार खुश होतो, परंतु जे आमची रखडलेली देणी आहेत दोन हजार सोळापासून रखडलेली आहेत आणि त्याचा जर फरक काढला तर तो अगदी चार साडेचार हजार कोटीपर्यंत जातो. लक्षात घ्या, हा जो कामगार आहे पिचलेला कामगार, ह्या कामगारांची जर आर्थिक देणी रखडत रखडत चार चार पाच पाच हजार कोटीपर्यंत जात असेल तर त्या कामगारांची किती दयनीय अवस्था आहे. तो कर्जबाजारी होत चाललेला आहे, दैनंदिन गरजा त्याच्या भागत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये असंतुष्ट मानसिकतेतला कामगार कधीही कसल्या प्रकारचं काम करण्यासाठी त्याची मानसिकता अनुकूल होत नाही आणि म्हणून कामगारांची जो असंतोष आर्थिक देणीच्या बाबतीत आहे तो असंतोष दूर करावा असं मी ह्या आजच्या द्वारसभेच्या माध्यमातून प्रशासनाला, राज्य सरकारला आणि संबंधितांना आवाहन करत आहोत. जर का ह्या मागण्यांची परिपूर्तता, न्याय परिपूर्तता झाली नाही तर याचं परिवर्ष परिवसन कामगारांचं असंतोषामध्ये होत असतं आणि त्याचा फटका हा पूर्ण कामगारांच्या बरोबर सर्व जे काय राज्यातील जनता आहे या जनतेला सुद्धा त्याचे फटके बसत असतात. आमची इच्छा आहे की कोणालाही फटका बसू नये, सर्वांचा आनंद सर्वांना मिळावा आणि एस टी कामगारांचं जे रास्त आणि जे न्याय देणं आहे ते देणं सुद्धा राज्य सरकारने सकारात्मक लक्ष घालून त्याचं पूर्तता करावी असं मी आवाहन करत आहे आणि या ठिकाणी मी थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.